पुणे-बेंगलोर महामार्गावर सुरू असलेल्या कामांच्या दिरंगाईमुळे वाहतूक कोंडी तीव्र झाली आहे. विशेषतः टोप बिरदेव मंदिर परिसर ते संभापूर फाटा या रस्त्यावरील जाममुळे प्रवाशांचे हाल वाढले आहेत. काम मंद गतीनं सुरू असल्यानं प्रवास त्रासदायक ठरत असून नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. पुणे-बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील कामं दीर्घकाळापासून रखडल्यानं आजही वाहन चालकांना लांबच लांब ट्रॅफिकचा सामना करावा लागला. महामार्गावरील पथरीकरण, रुंदीकरण आणि दुरुस्तीची कामे अपेक्षित गतीनं पूर्ण होत नसल्यामुळं अनेक ठिकाणी वाहनं तासनतास अडकून राहिली. टोप बिरदेव मंदिर ते संभापूर फाटा या दरम्यान तर परिस्थिती अधिकच गंभीर बनली आहे. अरुंद मार्ग, सुरू असलेली खोदाई आणि अपुऱ्या पर्यायी मार्गामुळे वाहतूक व्यवस्थापन पूर्णपणे कोलमडल्याचं चित्र दिसतं. पीक ओव्हरमध्ये तर शेकडो वाहनांची रांग लागल्यानं प्रवासी, विद्यार्थी आणि कामगार वर्ग त्रस्त झालाय.
गेले दीड तास झाला आम्ही इथे ट्रॅफिकमध्ये अडकलो. इथे रस्त्याचं काम चालू आहे. जे रात्रीचं काम करायला पाहिजे ते आता दिवसाचं चालू आहे. त्याच्यामुळे हा सगळा ट्रॅफिक जाम आहे. हे अननेसेसरी आम्हाला त्रास देण्यासाठी करण्यात येतं.
मी डिलिव्हरी बॉय आहे. अं, मला रोजच्या रोज ह्या रस्त्याला येणं जाणं माझं चालू असतंय. अं, ही दिवसा जी कामं करतात ती रात्री करायला पाहिजे. आता जवळजवळ कमीत कमी दहा किलोमीटरचा ट्रॅफिक जाम झालेला आहे आणि हे सरकारनं किंवा कॉन्ट्रॅक्टरनं ही दक्षता घ्यायला पाहिजे. हा.
जवळ तास होत आला आम्हाला हे ट्रॅफिकचं का तर बोलायचं, हे काम कधी होणार? यासाठी नितीन गडकरींचा जो केंद्रीय ह्याच्यातला हा रस्ता आहे, राष्ट्रीय महामार्ग आहे, ह्याची कामं अशी आहेत की हे लवकर संपत नाही. युद्ध पातळीवरती काम व्हायला पाहिजे, पण दहा दहा वर्ष हे काम होत नाही. अजून किती वर्ष हा त्रास सहन करायचा? डिझेल जाते, वाया होते. म्हणजे डिझेल किती याच्यामध्ये ट्रॅफिक मध्ये प्रत्येक गाडीचं चार चार लिटर जरी झालं तर दोन अडीचशे गाड्या इथे येतात आता. म्हणजे एवढा डिझेलचा वेस्टेज होतो, तो खर्च किती लोकांचा होतोय, कसं करणार ह्याच्यामध्ये? तरी गडकरी साहेबांनी ह्याच्यावरती ताबडतोब निर्णय घ्यावा. असेच बरेच रस्ते आहेत अजून कर्नाटकमध्ये हुबळीपर्यंत, धारवाड हुबळीचा रस्ता सुद्धा अशाच प्रकारचा चालू आहे. आणि हा कोल्हापूरचा जो हायवे कोल्हापूरच्या बाहेरून चाललेला आहे, याचं कधी होणार काम हेच अजून कुणाला सांगता येत नाही.
स्थानिकांनी शासन आणि प्राधिकरणाकडे महामार्गाच्या कामांना गती देण्याची आणि जाम टाळण्यासाठी तातडीची उपाययोजना करण्याची मागणी केली आहे.